हो मॅडम, हो अनिता मॅडम, बोला साईडला, बोला साईडला.
आपण ते इकडे रस्ता बाहेर घेऊया ना, बोलू यांना फ्री करूया. बसा. पत्रकारांचा मनापासून मी या निमित्ताने स्वागत करतो. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझ्या हस्ते आणि विशेषतः माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसं नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचं कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाही आहे म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय. यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल, उरण असेल, पनवेल असेल, या सर्व तालुक्याची तालुकानिहाय देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलणे अजून सुरू आहेत, अंतिम स्तरावरती आहेत. परंतु काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहे आणि कर्जत असेल, उरण असेल, इकडे निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल, मी असेल, तिकडे बबन पाटीलजी असतील, भोईर साहेब जे माजी आमदार आहेत, या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निव्वळ फक्त कार्यालय नाही, तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहेत. आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तसंच AB form घेऊन पण आम्ही येऊ आणि AB फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. पक्ष देईल तो उमेदवार, त्याच्या मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता की आम्ही सर्वजण एक संघाने, एक जिद्दीने, एक जोमाने, कारण शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवण्याचं काम चाललेलं आहे, वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आणि आता काय आमचा जो शत्रू आहे ते किती जणांना शत्रू मानतो हेच समजत नाही, कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल त्यांना उशिरा का होईना पण शहाणपणा आता थोडा सुचलेला दिसतोय आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते. आणि आता त्यांना ते 1.5-2 वर्षाची सत्ता जाणार आहेत हे लक्षात आल्यानंतर की राष्ट्रवादीचे विद्यमान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय. असं असला तरी देखील काय हरकत नाही, तर त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय हे आम्ही बघायची गरज नाही. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं, असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरदचंद्रजी पवार, शेकापाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी आणि विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते आणि नेते आहेत, मग नाना पटोलेजी असतील, पृथ्वीराज चव्हाणजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, ह्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे. आणि आम्ही तेवढ्याच आघाडीपुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूहरचनेच्या माध्यमातूनच BLA असेल, BLO असेल, याचाही सर्वेक्षण स्वतः वरुण सरदेसाईंना ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती. त्यांनी प्रामाणिकपणे येऊन सर्व पाहणी करण्याचं काम केले आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असं देखील रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा जी लोकसभेला होती त्याहीपेक्षा जास्त यंत्रणा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून खोपोलीवरून झाली असं म्हटलं तर ते अयोग्य होणार. धन्यवाद. मुळामध्ये तुम्ही बघितलं असेल, कालच संजय राऊत साहेबांनी हे स्पष्ट केलं की बाबा एवढे दिवस लागतायत कॉन्ट्रॅक्टरला अटक व्हायला.
आणि एवढे तुमची यंत्रणा होती आणि 24 वर्षाच्या तरुणाला हे कॉन्ट्रॅक्ट काम दिलेले आहेत आणि मी सांगायची गरज नाही कोणाकोणाचे ते पुतळे बनवतात होते, त्यांचे फोटोज फेसबुकवर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कोणाचे होते का नव्हते, कोणाचे होते कोणाचे आहेत, त्याच्यापेक्षा कुठच्याही बरोबर ते संबंधी असते त्याला अटक होणं गरजेचं होतं. का आपली यंत्रणा एवढी कमकुवत आहे का? का एवढं मोठं प्रकरण आम्ही सहनशीलतेने घेतलेलं आहे हा विषय. जर आमच्या जागेवरती हेच बसणारे जे आता सत्तेमधले बसलेले लोक असतील तर यांनी काय केलं असतं राज्यभरामध्ये? पण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी संयम ठेवण्याचं काम केलं, कारण कायदा सुव्यवस्था सांभाळणं जेवढी सरकारची जबाबदारी आहे तशी विरोधी पक्ष या नात्याने पण आमची आहे आणि आम्ही आज अजूनपर्यंत संयम ठेवला याचा अर्थ काय आम्ही शांत बसलेलो अशातलं नाही. आणि अशा गोष्टी करून तो विषांतर करण्याचा प्रयत्न जर काही लोक जर करत असतील तर हे दुर्दैवी आहे. म्हणजे ह्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय भावना आहेत तुम्ही विचार करा की देशाच्या पंतप्रधानाला माफी मागायला 2 दिवस लागावं, बाकीच्या गोष्टीसाठी त्वरित ट्विट होतात. अनेक सिने कलाकारांच्या वाढदिवसाला त्या त्या दिवशी एक दिवस अगोदर ट्विट होतात, मग त्यांना एवढा वेळ का लागावं आणि मग ते येऊन रायगडमध्ये येऊन मग त्यांना माफी मागावी लागावी, ही दुर्दैवी आहे.
बघत नाही. 1500 रुपयात महिलांना कसं भुलवायचं हे जे काय त्यांची सर्कस चालली आहे तेवढं बघतोय आम्ही. पण आमच्या महिला हुशार आहेत, या Maharashtra च्या महिला आहेत, या जिजाऊंच्या लेखी आहे, सावित्री फुलेबाईंच्या लेखी आहे, त्या अशा 1500 रुपयाला भुलणाऱ्या नाहीत. कुठे 15 लाखाचा वायदा आणि कुठे 1500 रुपयामध्ये लोकांना हे करतायत. म्हणजे महिलांना मुख्यमंत्री विचारतात 1500 रुपयाचं काय करणार? अरे आपल्याला स्वतःला कळलं पाहिजे की 1500 रुपयामध्ये 4 लोक हॉटेलमध्ये जेवायला गेली, हॉटेल सोडा, घरात पण त्याचा काही उपयोग नाही. महायुतीमध्ये कसं वाकडं आहे त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. कारण आता काय झालंय, खूप खूप या Maharashtra सरकारमध्ये एकमेकांचं पटत नाही, फक्त सत्तेच्या खुर्चीसाठी लोकांना दाखवायचं की आम्ही पटवून घेत आहे, पण अजिबात नाही. त्याच्यामुळे Maharashtra चं कुठलंच काम पुढे जात नाहीये हे आपल्याला दिसतं. त्यांना जनतेच्या बद्दलची जी काळजी किंवा जनता कुठच्या हलाखीत दिवस काढते ह्याच्याबद्दल काहीही पडलेलं नाही. यांचं फक्त आणि फक्त हे असे तमाशे करायचे आणि लोकांना भुलवायचं. खरं म्हणजे गौतमी पाटील या स्वतःच्या पोटासाठी करतायत, त्यांची कला आहे, त्या कला आविष्कारांचं त्यांचं घर चालतं किंवा ते लोकांना नाही का? तुम्ही का नाचताय? तुम्हाला लोकांशी नाळ तुमची नक्कीच जुळलेली नाही आहे. कुठल्या जोरावर निवडून येत आहे ते आता तिथल्या लोकांना प्रश्न पडला आहे. त्यामुळे त्यांच्या असलेल्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये ह्यांचा काडीचा संबंध नसतो. शेतकरी वाऱ्यावर सोडलेत, नवतरुण जे तरुणी तरुण आहेत त्यांना नोकऱ्या धंदे नाहीत ते वाऱ्यावर सुटलेत, महिलांवर अत्याचार व्हायचे ते पावलोपावली होत आहेत. पुण्यामध्ये तर कहर झालाय, म्हणजे आली लहर आणि केला कहर असं चाललंय. पुण्याचे खासदार कुठे आहेत? आणि ज्या पद्धतीने कोयत्याचा वापर आज होतोय, आज भर दिवसा, आत्ता दुपारी भर दिवसा मारलंय, काल भर दिवसा झालेलं आहे आंबेकरांचं. म्हणजे काय चाललंय काय या Maharashtra मध्ये? ज्याला आपण शासन म्हणतो ते कुठे दिसतंय का? Maharashtra मध्ये आणि मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कायम वर्चस्व राहिलेलं आहे ते आपण मानतोय. त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीही आता बऱ्यापैकी पुढे येते. हा जो आकड्यांचा खेळ आहे ते तिघही दिग्गज आहेत. तिन्ही काँग्रेसचे पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे तर शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, आमच्या उद्धवजी आहेत, काही मित्रपक्ष आहेत. त्या तिघांमध्ये जी काही चर्चा होईल ते तर आपल्या लोकांना सगळ्यांना कळेलच. आम्ही जिंकलेल्या जागा तर आम्ही घेणारच आहोत आणि ज्या जिंकू शकतात त्या जागा पण मिळाल्याच पाहिजे. हा सर्वस्वी प्रश्न ह्या तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांचा आहे. आमचं काम काय आहे, जे उमेदवार आम्हाला देतील त्यांना लोकांपर्यंत नेऊन निवडून आणणं आणि आत्ता उमेदवार डिक्लेअर होईपर्यंत आमची निशाणी आहे मशाल, आमचा उमेदवार मशाल. आणि जेव्हा महायुतीत होईल, महाआघाडीत होईल, तेव्हा मग मात्र हात, नंतर तुतारी वाजवणारा ही पण निशाणी आमच्यासोबत असणार आहे. आणि रावसाहेब दानवेंनी जे म्हटलं ते अगदी 100% खरं आहे, याची प्रचिती आता भाजपवाल्यांना येते. रावसाहेब दानवे जिंकलेच असते आणि त्याची प्रचिती त्यांना आली, त्यामुळे त्यांनी मनातलं बोलले आणि ते आपल्या ज्यांनी हे सगळं बिघडवलं त्यांचे कान टोचतायत. ते आंदोलन ज्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना खूप मोठ्या प्रमाणात चिघळवलं, कारण नसताना त्या सर्व लोकांना अडचणीत आणलं, ST कर्मचाऱ्यांना. त्याच्यानंतर आज 2.5 वर्ष आता पूर्ण होत आली तरी ST कर्मचाऱ्यांचं कुठेही नीटसा त्यांच्या मागण्या मार्गी लावलेल्या नाही. याचा अर्थ कुठल्याही महामंडळांना ताब्यात घ्यायचं आणि फक्त आणि फक्त राजकारणासाठी वापरायचं, मग त्यांच्या चुली बंद झाल्या तरी चालतील. आणि हेच जर अशा पद्धतीने काम असेल तर जे आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणतात, माझं हिंदुत्व लोकांच्या घरातल्या चुली चालवणाऱ्या पेटवणारं माझं हिंदुत्व आहे. मग त्या हिंदुत्वामध्ये सरसकट सर्व जाती धर्माचे लोक आले, पण ह्यांचं हिंदुत्व फक्त राजकारण करायचं आणि सर्वांच्या चुली बंद करायचं, हेच त्यांचं राजकारण आहे. त्यामुळे अजूनही महिनाभर काय त्या उड्या मारा, 2 महिने, त्याच्यानंतर आम्ही ह्याच मागण्या व्यवस्थित लावून त्यांना न्याय देऊ.